Hello friends, welcome back to my channel. मित्रांनो, आजचा हा निबंध बाबासाहेब आंबेडकरांवर आधारित आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला देशाच्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची माहिती निबंधाच्या रूपाने दिली जाणार आहे. तर चला मग सुरू करूया आजच्या या निबंधाला. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनाच बाबासाहेब आंबेडकर म्हणूनही ओळखले जाते. ते स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेचे निर्माता, दलितांचे कैवारी आणि एक राष्ट्रीय नेता म्हणूनही ओळखले जातात. सामाजिक भेदभाव, अपमान इत्यादी अनेक यातना सोसून त्यांनी समाजात परिवर्तन घडवून आणण्यासाठी अथक परिश्रम घेतले. आंबेडकरांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणूनही ओळखले जाते. त्यांनी तयार केलेल्या राज्यघटनेत प्रत्येक नागरिकाला धर्म, जातपात इत्यादी गोष्टींपासून वर उठून स्वातंत्र्य देण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891ला मध्य प्रदेशमधील इंदोरजवळ असलेल्या महू या गावात झाला. त्या काळात भारतीयांवर इंग्रजांचे शासन होते. आंबेडकरांचे जन्मनाव भीम सपकाळ होते. त्यांचे वडील रामजी मालोजी सपकाळ भारतीय सैन्यात सुभेदार होते. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई होते. जेव्हा आंबेडकर 6 वर्षांचे होते तेव्हा त्यांच्या आईचे निधन झाले. आपल्या सर्व भावंडांमध्ये आंबेडकर यांनीच उच्च शिक्षण प्राप्त केले. त्यांनी मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर मुंबई विश्वविद्यालयातून ग्रॅज्युएशन केले. याच कॉलेजमधून त्यांनी अर्थशास्त्र आणि राजनीती विज्ञानमध्ये डिग्री प्राप्त केली. आंबेडकरांना सयाजीराव गायकवाड यांच्याद्वारा स्थापित योजनेअंतर्गत शिष्यवृत्ती देण्यात आली आणि अर्थशास्त्राचे अध्ययन करण्यासाठी ते न्यूयॉर्कमध्ये असलेल्या कोलंबिया विश्वविद्यालयात गेले. जून 1915मध्ये अर्थशास्त्रासोबत त्यांनी इतिहास, समाजशास्त्र, दर्शन आणि राजनीती यांसारख्या विषयातही डिग्री मिळवली. भारतात परत आल्यावर त्यांनी लोकांना जागृत व संघटित करून जातीगत भेदभावाविरुद्ध लढण्यासाठी प्रेरित केले. आपल्या या कार्यात त्यांना बऱ्याचदा समाजाकडून विरोध सहन करावा लागला. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यांनी दलित समाजाच्या लोकांना आरक्षणाची मागणी केली. बाबासाहेब आंबेडकर महात्मा गांधीजींच्या हरिजन आंदोलनात सहभागी झाले, ज्यात त्यांनी आपल्या भारतीय मागासवर्गीय लोकांद्वारे सहन केल्या जाणाऱ्या सामाजिक अन्यायाच्या विरोधात आपले योगदान दिले. आंबेडकरांनी देशातून अस्पृश्यता मिटवण्याचे महत्त्वाचे कार्य केले.
भारताच्या स्वातंत्र्यानुसार 29 ऑगस्ट 1947ला त्यांना भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून निवडण्यात आले. देशाच्या संविधान निर्माण कार्यात त्यांचा प्रमुख उद्देश जातीगत भेदभाव दूर करून सर्वांना समान अधिकार देणे हा होता. भीमराव आंबेडकरांनी शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यामध्ये दलितांना विशेष आरक्षण दिले. जवळपास 2 वर्षे 11 महिने आणि 7 दिवसांच्या कठीण परिश्रमानंतर देशाचे संविधान तयार करण्यात आले व 26 जानेवारी 1950ला हे संविधान लागू करण्यात आले. 1954 व 1955 साली डॉक्टर आंबेडकरांचे आरोग्य हळूहळू बिघडायला लागले. आपल्या मृत्यूच्या 2 महिन्याआधी त्यांनी हिंदू धर्मातून बौद्ध धर्मात प्रवेश केला. या घटनेच्या 2 महिन्यानंतर 6 डिसेंबर 1956ला दिल्लीमध्ये त्यांनी शेवटचा श्वास घेतला. तर मित्रांनो, आजचा हा बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच काही निबंधांसाठी तुम्ही माझ्या चॅनेललाही सबस्क्राईब करू शकतात. धन्यवाद.